श्री क्षेत्र रिद्धपूर ही महानुभाव पंथांची काशी आहे. भगवान गोविंद प्रभू तथा सर्वज्ञ चक्रधर स्वामींच्या वास्तव्याने पावन झालेल्या या नगरीत आषाढी पौर्णिमेनिमित्त प्रसाद वदन तथा भव्य यात्रा महोत्सव करीत 21 जुलै रोजी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने महापूजा तथा गोविंद प्रभूंच्या दर्शनासाठी या ठिकाणी जनसागर उसळला होता. आषाढी पौर्णिमेला दरवर्षी या ठिकाणी असलेल्या गोविंद प्रभू राजमठ, गपिराज बाबा मठ, यक्षदेव बाबा मठ, वाईनदेशकर बाबा मठ, तळेगावकर बाबा मठ या मठामध्ये पवित्र आस्था प्रसादाचे वंदन करण्यात सह हजारो भाविक भक्त येतात. प्रसाद वंदन म्हणजे परमेश्वराने प्रसन्न होऊन भक्तांना दिलेला तो प्रसाद होय. यामध्ये प्रामुख्याने श्री चक्रधर स्वामी व श्री गोविंद प्रभूंनी वापरलेले वस्त्र, अंगरखे, धोतरशाल तथा त्यांच्या नित्य वापराच्या वस्तू इत्यादी त्या 850 वर्षापासून पूर्वजांनी या ठिकाणी जतन करून ठेवल्या आहेत. अशा या पुरातन वस्तूंचा ठेवा आषाढी पौर्णिमेनिमित्त भक्तांना वंदन करण्यास खुला करून दिला जातो. याकरिता दरवर्षी हजारो भाविक रिद्धपूर येथे दाखल होतात. दरम्यान गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित या यात्रा महोत्सवामध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन लुले यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. MCN news मराठीकरिता सचिन डवके, रिद्धपूर.